केंद्र सरकारनं वक्फ बोर्ड कायद्यात सुधारणा केल्यानंतर देशभरातील मुस्लिम समाजातून नाराजीचा सूर उमटत आहे. मात्र गोव्यावर या विषयाचा काहीही प्रभाव पडलेला नाहीये, कारण वक्फ बोर्डाचा गोव्याशी काहीच संबंध नाही असं मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी स्पष्ट केलंय. देशात वीस हजारांहून अधिक मुस्लिम बांधवांनी वक्फ बोर्डानं त्यांच्या जमिनी हडप केल्याच्या तक्रारी केल्या आहेत. याच कारणानं केंद्र सरकारला कायद्यात सुधारणा करावी लागली असं देखील मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. मडगावात झालेल्या भाजप कार्यकर्ता मेळाव्यात मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant नेमकं काय म्हणाले, चला ऐकूयात.
आज वक्फ बोर्ड हाजेर डिटेलान आमची मिटींग जाली एम एल एनची. हांव विशय सुरू करता आसतनाच सांगता मुद्दामून आमचे मुस्लीम भाव आनी भयणी आयच्या मिटिंगेक बसल्या आनी बाकीच्याय लोकांक ते कळपाक जाय म्हणून हांव जाहीर रित्या सांगता. वक्फ बोर्डाचेर आमचे आज राधा मोहन अग्रवालजी आमचे राज्यसभेचे खासदार उलोवपाक आयिल्ले आनी तेंच्यांनी एक्झॅक्टली कितें तें सांगलें. वक्फ बोर्ड म्हटल्यार कितें, वक्फ बोर्डाचे म्हणजे मुस्लिमांक कशा पद्दतीन कसलोच त्रास जावचो ना, हांवें तेंय सांगता तुमकां दोन मिनटांत आनी मागीर म्हाज्या भाशणाक फुडें वयता हांव. वक्फ बोर्ड जो आसा हो मुस्लिमांची एक संस्था आनी ती धार्मीक संस्था आनी तिजो आदर करपा सारकी संस्था. आमी आदर करता, हांव परत सांगता, आमी आदर करता. प्रत्येक धर्मान हिंदू आसूनी, मुस्लीम आसूनी, कॅथलीक आसूनी, सगळ्यांच्या मदीं दान करपाची कुवत आसा. सगळे जाण दान करता आनी दान आपल्या धर्मा खातीर करता, सगळ्यांनी करूंकूय जाय, तितकेंच म्हत्वाचें आसा. आनी ते मुस्लीम धर्मानूय करता, वक्फ बोर्डा खातीर करता, करचें करचें न्ही न्ही करचें, बट तें दान कितें करचें, आपल्या हक्काचें करचें, दुसऱ्याच्या हक्काचें न्ही. वक्फ बोर्डांतले काही कायदे जे आसात म्हणजे तेंच्यांनी पूर्ण मुस्लीम कंट्री ज्यो आसात, पाकिस्तान आसतले, इस्लाम सगळ्यो कंट्री म्हणजे बांगलादेश पासून तेंच्यांनी थायलंड पर्यंत सगळ्यो सांगल्यो, तितून तेंची मिनिस्ट्रीच्या वतीन ते कंट्रोल केले वता. म्हणजे फाल्यां सकाळीं दामू शिरोडकाराची जमीन जर वक्फ बोर्डान म्हटली ती म्हाजी जमीन जाल्यार तेजो अधिकार कोणाक आसा रायट करपाक? वक्फ वक्फ ट्रिब्युनलाक आसा. ताजेर कोण आसा? परत ताजेरूय मुस्लीम कम्युनिटी. म्हणजे दामू शिरोडकाराक ती वक्फ बोर्डान फाल्यां आपली जमीन आसतना वक्फ बोर्डाची म्हटली जाल्यार ताका दुसरो अधिकार ना आनी म्हणजे ताजी ती जमीन गेली हो भंय क्रिएट जाल्लो. बाव्वन हजार अश्यो कंप्लेनी चालू आसा आनी ह्या बाव्वन हजारांनी वीस हजार कंप्लेनी कोणी केल्या? मुस्लीम भावांनीच केल्या. आमचीच जमीन वक्फ बोर्डान हडप केली, ह्यो कंप्लेनी मुस्लिमांनीच केल्या, हिंदूंनी न्हू, मुस्लिमांनीच केल्या. आमच्या गोंयांत वक्फ बोर्ड ना, आमकां वक्फ बोर्डाची गरजूय ना. आमच्या गोंयांतले आसलेले मुस्लीम भाव आनी भयणी आमी सी ए आमी युनिफॉर्म सिवील कोड फॉलो करता.
आमी सगळे जाण हे समान नागरी कायदा जाका म्हणटा, हिंदू, मुस्लीम, कॅथलीक हे एकत्र रावता, birth registration, death registration, property registration follow करता गेली साठ वर्सां. आनी आमी गोंय राज्य हे भारत देशाक म्हणजे लीड करता म्हटल्यार कांय हरकत ना. युनिफॉर्म सिव्हील कोडात तुमी मुद्दामून केळत पळयात, मुस्लीम आनी हिंदू केन्ना झगडी जाली खंयच्या सणाक आसतली जावंक ना, आमच्या खंय बाकीच्या सगळ्या राज्यांनी जाता आनी आमकां ती केन्नाच गोंयांत जाल्ली नाका. म्हणून हांव म्हणटा ही युनिटी अशाच पद्दतीन आमकां मेंटेन दवरपाक जाय.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.